तर रायगडचा रायगडचं कणखरपणाचं नेतृत्व असलेल्या सुधा शेठ घारे यांच्या नेतृत्वाखाली नारायणराव डावसे जयवाजीताई इळा रवींद्रजी धांजे देदानजी देशमुख सचिनजी करणूक नितीन खाडे अरुणजी मालुसरे इम्तियाज पंजेकर जयंद देशमुख मनोहर देशमुख अशा असंख्य सहकार्यांच्या प्रसंगी आणि कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा संवाद मिळावायला आवर्जून ज्यांनी हजेरी लावली ते महाराष्ट्राचे अन्न आणि औषध प्रशासन खात्याचे मंत्री माझे ज्येष्ठ सहकारी नंदा नरहरी झिरवाजी खास या कार्यक्रमाच्या निमित्ताने आवर्जून उपस्थित असलेले इगतपुरीचे आमदार हिरामणजी खोसकर ज्यांच्या नेतृत्वाखाली आजचा नेत्रदीपक सोहळा तुम्ही आम्ही सारेजण रायगडकर कर आणि उभा महाराष्ट्र अनुभवतो आहे ते आपल्या सर्वांचे नेते सुधाकरजी घारे नारायणराजी डामसे मी मगाशीच उल्लेख या ठिकाणी केला भगवान शेठ भोईर भरत भगत अशोक भपतराव दत्ताजीराव मुसुरकर एकनाथ धुळे व्यासपीठात या ठिकाणी उठत असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझे सर्वच नावं घ्यावी तशी भरपूर नावं या ठिकाणी आहेत खालापूरचे पक्षाचे अध्यक्ष बैलमारे खोपलीचे उपस्थित असलेले माझे सर्व सहकारी माथेरानचे अजय सावंत सर्व सन्मान्य व्यासपीठ पत्रकार मित्र महिन्यांचे प्रतिनिधी आणि अभूतपूर्व उत्साहाच्या वातावरण जमलेल्या माझ्या तमाम कार्यकर्ते बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो सुधा भाऊ तुम्ही चमत्कार करणारे एक नेते आहात अपघाताने या निवडणुकीमध्ये तुम्हाला दुर्दैवाने पराभूत व्हावं लागलं तरी जिद्द नारणारा नेता त्याचं नाव आहे सुधाकर घारे याचा मला मनापासून अभिमान आहे राजकारणामध्ये अनेक वेळेला अनेक गोष्टी घडत असतात काही वेळेला राजकीय बंधनाला सुद्धा सामोरं जावं लागत असतं परंतु पराजयाने नट हे बघता पुन्हा एकदा लोकांच्या सेवेशी काम करण्याची मानसिकता दाखवल्याच्या नंतर पक्षाची ताकद कार्यकर्त्यांचा मोह सर्वसामान्य जनतेची असलेली दीर्घकाळची सेवा किती दी तातडीने संघटित राहू शकते गेले अनेक महिने आपण सर्वजण या मतदारसंघामध्ये निश्चितपणाने अनुभवता या साऱ्याचा परिणाम निश्चितपणान त्या ठिकाणी झाला की नारायण राऊ आमचे तुमच्या आणि तुमच्या सर्व सहकार्यांना सुद्धा विश्वास वाटला की की सुधाकर शेठ घाऱ्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आयुष्यभरामध्ये जसं काम केलं त्याच्यापेक्षा जा जास्त काम जा करण्याची जा संधी आपल्याला मिळेल हा विश्वास तुमच्या मनामध्ये त्या ठिकाणी आपल्या नेतृत्वाने त्या दा ठिकाणी दाखवली आपल्या जयवंतजी ताईंनी दाखवली रवींद्रजींनी दाखवली गजानन देशमुखांनी दाखवली जयेंद्र देशमुखांनी दाखवली मनोहर देशमुखांनी दाखवली आणि मगाशी मी आवर्जून विचार ऐकत होतो सचिनजी तुमचे अतिशय बार्मिक शब्दात योग्य शब्दामध्ये नेतृत्वाच्या बद्दलचा आदर व्यक्त करत एकोणीस वर्ष ज्या राजकीय पक्षामध्ये आपण वाटचाल केली त्याच्याबद्दलचा आदर ठेवत उद्याच्या चा भविष्याची छाऊल आपण मनामध्ये अंगीकारली आणि आज सुधाभाऊच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतात प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून या सर्व सहकारांचं अंतकणापासून अजितदादांच्या मार्फत मी पुन्हा एकदा या कर्जाच्या भूमीमध्ये मी मनापासून देखील स्वागत करतो खरा दीर्घकाळ या तालुक्याच्या राजकारणाशी इथल्या जळणघणीशी माझा धिरव साहेब एकोणीशे ब्याण्णव सालापासूनचा तसा संबंध आला चौऱ्याऐंशी सालामध्ये मी जिल्हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो एकेचाळीस वर्षाचा कालखंड कसा गेला ते कळलं नाही पण या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांशी या तालुक्यातल्या जनतेशी एकतरीची भावनिक बांधिलकी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांची गेल्या चाळीस एक्केचाळीस वर्षापासून जी आली माझ्या मतदारसंघावरती मी जेवढं प्रेम केलं असेल तेवढंच किंवा त्याच्यापेक्षा खचित अधिक जास्त या कर्जत खालापूरच्या मतदारसंघावरती जनतेवरती प्रेम केलं पण मला नम्रपणे सांगायचं की या मतदारसंघातल्या जनतेने सुद्धा तितक्याच पद्धतीचा विश्वास माझ्यासारख्या का कार्यकर्त्याला आयुष्यभरासाठी दिला म्हणून ही वाटचाल मला त्या ठिकाणी निश्चितपणाने करतात एका हाताने कधी चाली वाचत असते योग्य पद्धतीने भूमिका बजावण्याची न्याय्य पद्धतीची भूमिका पण स्वीकारल्याच्या नंतर जनता अतिशय पूर्णपणाचं पाठबळ त्या पाड� ठिकाणी निश्चितपणाने उभं करत असतं आणि म्हणत आज बरं भाई तुमचे विचार या ठिकाणी ऐकले अशोकचे ऐकले एक एकनाथचे ऐकले एक गेल्या अनेक वर्ष आपण सोबत राजकीय जीवनामध्ये यशस्वीपणाची वाटचाल करत आहोत शेवटी आपल्या मनामध्ये असलेल्या भावना खतखत तुम्ही या ठिकाणी मोखेपणाने व्यक्त केली ही जी काही जवळीक आपण गेल्या अनेक वर्षापासूनची जतन केली त्याच्यामुळे आज आपण मोकेपणाने या ठिकाणी बोलला मी या सिनेसांजेच्या पवित्र वेळेला एवढं सांगू इच्छितो आहे की सुधाकारे एकटा नाहीत अजित पवार सहित राष्ट्रवादीची पूर्णपणाची ताकद त्यांच्या पाठीमाग उभे आहे एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी सांगू इच्छितो राजकारणामध्ये योग्य वेळ एके ठिकाणी येतच असते मला माहीत नव्हतं झेरबाळ साहेब की तुम्ही तुमच्या आयुष्यातली पहिली निवडणूक हरलात तुम्ही मग अशी बोललात नाही दुसरी एकदा जिंकल्यात दुसरा घेतला पण तुम्ही पाठीमागे थांबला नाही माझ्या राजकारणामध्ये मी पंच्याऐंशी सालची विधानसभेची निवडणूक हरलो पण मी थांबलो नाही सुधा भाऊ कदाचित तुमच्याने माझ्यामध्ये एक साम्य असेल तुम्हालाही पहिल्या निवडणुकीमध्ये अपयश असेल पण पर परत पाठीमागे बघून वेळांची वेळ तुमच्यावरती येणारा निवडण <प्राणी> ताकद आणि शक्ती राजकीय इच्छाशक्ती मनोनिग्रह प्रामाणिकपणाची लोकांशी सेवा करण्याचा अविरत पद्धतीचे असलेल्या मनामध्ये असलेल्या भावना निरपेक्ष पुतींनी साथ देणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता हे तुमचं सांघिक बळ आहे काय राजकारणामध्ये पराभूत झाल्याच्या नंतर इतकी ताकद टिकू शकत नसते अनेकांनी आपल्या राजकारणामध्ये जिल्ह्यामध्ये असेल महाराष्ट्रामध्ये असेल देशभरामध्ये अनुभव असेल पण झेरवा साहेब खोनकर साहेबांना या गोष्टीचा अभिमान आहे की गेल्या सहा महिन्यामध्ये अनेक ठिकाणी फेरबदल झाले पण कर्जत खालनपूर मधली सुई सुद्धा हलवू शकली नाही हे सुद्धा या ठिकाणी मी मनामध्ये असलेला विश्वास प्रेम निष्ठा ज्या पद्धतीने त्या ठिकाणी राहत असतील त्याचं झोतक म्हणजे आजचा कार्यक्रम या ठिकाणी आणि त्याने आपल्याला पाहायला मिळू शकतं थोडासा तुम्हाला यायला वेळ झाला पण मला एक सांगितलं पाहिजे की ते आज परदेशामध्ये जाणार होते ते दोघे हे तसे दोन टोपीवाले नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आधारसंभ आहेत समाज म्हणून आपण सर्वजण एकच आहोत ते काँग्रेसच्या तिकिटावरती निवडून आले होते काँग्रेसला ही जागा द्यायला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दोन हजार एकोणीस सालामध्ये सोडली त्याला काँग्रेस पक्षाचे त्यावेळेचे आमदार शिवसेनेमध्ये गेले होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काँग्रेसला उमेदवार दिले आणि जिल्हा परिषदेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून आलेले पदाधिकारी होते पण आम्ही त्यांना त्या ठिकाणी दिले आणि ते सच्चा कार्यकर्ता म्हणून इगतपुरीकरांनी त्यांना विधानसभेवर ते त्या ठिकाणी निर्वाचित केलं आम कसं करून घ्यावी सुधाशे एकेचाळीस वर्षात मी पण बांधराच्या अनेक ठिकाणी गेलो असेल पण या दोघांकडनं जर काय तुम्ही शिकलं तर तुम्हाला सुद्धा राजकारणामध्ये विषयामध्ये लोकांच्या कामाच्यामध्ये कुठल्याच गोष्टीची कमतरता पडू शकणार कधी कुठे कशापणे जावं आणि आपल्या कामाचा पाठपुरावा करावा याचा उत्तम पहिले दिशा त्या ठिकाणी देऊ शकतात हिरामान कोस्करांची सुद्धा तुम्हाला गंमत सांगतो एक दिवशी सकाळपासून मी आणि दादा त्यांच्या कामाच्या मागे लागलो रात्री उशिरा त्यांना बोलवलं आणि रात्री बाराच्या नंतर त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्ही प्रवेश केला त्याचे काय परिणाम झाले ते, ते मी आता या ठिकाणी सांगू इच्छित नाही पण त्याचे जे, जे परिणाम झाले त्याचे सर्वाधिक कोणाला ऐकायला लागलं ते मला ऐकायला लागलं पण हा बहादार नेता पंच्याहत्तर हजार पेक्षा जास्त किती मत नेऊन आला सत्याऐंशी हजार मतांनी इगत करू सरकार प्रगत मतदारसंघात लोकसभेला यांच्या मतदारसंघामध्ये आपण खूप पिछाडीवर होतो पण पुन्हा एकदा त्या मतदारसंघामध्ये त्यांनी एक प्राबल्य त्या ठिकाणी निर्माण केलं आणि एक त्या ठिकाणी दाव सुद्धा भाऊ ज्या पद्धतीने तुम्ही काम करता मगाशी मग अशी उल्लेख केला या तालुक्यामध्ये आदिवासी बांधवांची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे या तालुक्यातल्या अनेक अर्थाने या तालुकाचा ता महाराष्ट्राच्या पर्यटनाच्या इतिहासामध्ये रूपाला येतो पण निरपक्ष बुद्धीने काम करणारा नेता ज्याला मतदारसंघाला लाभतो त्याला त्या गावाचा आणि त्या परिसराचं नावसुद्धा कधीतरी उंचावलं आवश्यकता असतं कल्पना तुमच्या मनामध्ये आली की पनवेल पासून कर्जतर येणारा आपला हा जो नवीन रेल्वे मार्ग आहे उद्याच्या भवितव्याच्या कलातीमध्ये लोकल मुंबई पासून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल पासून किंवा आपल्या दुसऱ्या मार्गापासून या ठिकाणी येईल आणि मग नव्याने होणाऱ्या रेल्वे स्टेशनला वीर हुतात्मा हिराजी पाटील यांचं नाव द्यावं अशी जाहीर सभे माध्यममध्ये आपण मागणी या ठिकाणी केली मी आपल्याला आश्वस्त करतो केव्हा लोकसभेचा खासदार रायगड लोकसभा मतदारसंघाचा म्हणून नव्हेच महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून देशामध्ये मोदी साहेबांच्या अमितबाईंच्या नेतृत्वाखाली इंडियामध्ये अमित सहभागी झालेलो आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपण केलेली मागणी रेल्वे मंत्र्यांच्याकडे पंतप्रधान महोदयांच्याकडे अमितबाईंकडे पोहोचवण्याचं काम तुमचा सहकारी म्हणून सुनील गडकरी प्रामाणिकपणे करेल नव्हे तर केंद्र सरकारकडनं त्या संदर्भातली मान्यता कशी मिळवायची त्या दृष्टीकोन आम्ही पूर्णपणा त्या ठिकाणी प्रयत्नाची पराकार करतो दामसेजी मी तुम्हाला गेले अनेक वर्ष हो ओळखत जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही शेतकरी मागाव पक्षाच्या वतीने निवडून आणत सभापती त्या ठिकाणी काम करण्याचा तुम्ही अतिशय उत्तम बदल प्रयत्न केलात जयवंती इंदोळा या पंचायत सभेच्या उपसभापती सुद्धा राहिल्या रवींद्रजी झांजे असतील सर्व सहकारी ज्या पद्धतीने आज या ठिकाणी येत आहेत गजाननजी देशमुख याचा अर्थ आपल्या नेतृत्वाच्या बद्दलचा असलेला विश्वास तुमच्या सर्वांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आदिवासी क्षेत्रामध्ये किंवा या तालुक्यामध्ये सुप्त विकासाच्या कामाला महाफी दिलं जाईलच तुम्ही मनामध्ये कसलीही शंका त्या ठिकाणी ठेवू नका आदितीच्या शिवजन मतदारसंघाला जेवढा निधी जाईल त्याच्यापेक्षा काकणभर सरस अधिक निधी या मतदारसंघामध्ये विकासाच्या कामा जर स्वतंत्र असेल त्याच्यात आपल्या कोणाच्या मनामध्ये संध्या असेल काही कारण नाही खरं जर का माझ्या मनामध्ये असतं म्हणजे राजकीय जे काही पेच प्रसंग होते किंवा जी काही मर्यादा होती त्याचं पालन योग्यरीतीने मी केलं नाही तर आज वेगळा निकाल या मतदारसंघातला लागलेला आपल्याला पाल घेऊ शकला ठीक आहे आज ना उद्या कधी ना काहीतरी त्याची भरपाई करण्याची वेळ येतच असते आज, आज आपण पुन्हा एकदा एकत्रितपणाने त्यानिमित्ताने काम करत आलो तुम्ही काम करत राहा तुमच्या पाठीमागची शक्ती अबाधित राहील याच्यात आपल्या कोणाच्या मनामध्ये ती मात्र शंका निकाय कारण आज हा तालुका झिरव साहेब जसं इगतपुरी एके तालुका एकेकाळी गणला गेला नाशिकच्या परिसरामध्ये कृषी आणि अन्य क्षेत्राला जशा पद्धतीने वाव त्या ठिकाणी आहे तसाच आज पर्यटन क्षेत्रात सुद्धा वाव आहे आणि आज अलिबागच्या बरोबरीने कर्जत तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने आज व्यवसायाच्या माध्यमातून पर्यटन फार मोठ्या प्रमाणावर वाढतोय अशा वेळेला या तालुक्याचं सत्व या तालुक्याचा स्वातंत्र्याचा जाजवल्ला इतिहास संयुक्त महाराष्ट्राचा चळवळीचा इतिहास आणि बहुजन समाजाने परस्परामध्ये राखलेलं सामंजस्य हे पुढच्या नेतृत्वा कालावधीमध्ये सुद्धा सुद्धा नेतृत्वाखाली निश्चितपणे त्या ठिकाणी पार पाडलं जाईल याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका काही कारण नाही आज आमच्या अरुणजी मालुसरे जे उभाटा शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी काम करत आहेत त्यांचा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतो आहे इम्तियाजी पोंजेकर असतील सगळे दीर्घकाळचे आपण एकमेकांच्या सोबत त्या ठिकाणी त्यानिमित्ताने काम केलंय अनेक दिवसांनी अनेक महिन्यांनी आज मध्ये मी येतो एकनाथ असं कधी गेल्या पस्तीस वर्षात घडलं नव्हतं पण या वेळेला उशीर झाला पण उशीर झाला त्या उशीराची भरपाई दुप्पट व्याजाने करणारं मी कार्यकर्ता एवढेच अधिकाऱ्यांकर तर पंधरा दिवसांनी माझी कर्जत कालपूरला फिरी झाली कधीच घडलं नाही यापूर्वी पण या मधल्या कालाधीमध्ये ज्या राजकीय घडामोडी असतात त्याचं घडलं पण नारायण राऊ आमचे काही मधल्या कालावधीमध्ये आणि पक्षाचा राजीनामा दिला तर पक्षाने त्यांचा राजीनामा स्वीकृत केला राजकारणामध्ये अनेक वेळा अनेक गोष्टी घडत असतात त्याच्यात काय कोण कोणाला काय दोष देऊ शकत नाही आपापला राजकीय पक्ष मजबूत करण्याचा अधिकार प्रत्येकाला त्या ठिकाणी आहे होय आम्ही देवेंद्रच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये काम करतो दादाच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये काम करतो एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली काम करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार आहे तो आभारदायी ठेवूनच आमची राजकीय वाटचाल पुढच्या कालाची बद्दल आढळ याच्या कोणाच्या मनामध्ये संधी असेल काय कारण आणि म्हणूनच तुम्ही एका मतदारसंघापुरतं सीमित नाही किती ना लढाऊपणा कसा असू शकतो कार्यकर्त्यांच्या पती जेव्हा ज्या पद्धतीने आपण टिकून ठेवला त्याच्यामुळे आज इतकी बरकतच्या सभा आपल्याला या ठिकाणी त्यानिमित्त पाहायला मिळाली आणि म्हणूनच तुम्हाला आता जेव्हा साहेब कळलं असेल नाहीतर मी कधी रागात प्रदेशाध्यक्ष म्हणून बोलत नाही पण काल तुम्हाला बोललो आणि तुम्ही परवा देशातली जाणारी तिकीट रद्द करून या कार्यक्रमाला का आलात त्याचे मदत तुमचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो कार्यकर्त्याची कदर एक सहकारी ज्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येतो सुधा घारे सारखा का लढाऊ कार्यकर्ता ज्याला जिद्दीने पक्ष उभा करण्यासाठी असंख्य सोबत घेत यशस्वीपणाने वाटचाल करतो त्याला मी परराष्ट्र परदेशामध्ये परत एकदा जाईल पण कर्जत नाही येण्याची संधी मी सोडणार नाही हा मनातला तुमचा विचार या कार्यक्रमाच्या बद्दलचा आदर किती मोठ्या प्रमाणावर आहे हे आपल्याला स्पष्टपणे त्या ठिकाणी निश्चितपणे जाणू आहे पण आज आपल्या माझ्या सर्व सहकारांनी मी एवढंच आश्वस्त करतो की ज्याने आज पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केला खरं आहे मग अशी सचिनजी तुम्ही म्हणालात की सगळे व्यासपीठाचे असणारे कार्यकर्ते आज समोर बसलेले बघतायत कारण व्यासपीठ इतकं मोठं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं व्यासपीठ हे अशाच पद्धतीने नेहमी सजलेलं असतं विचाराची आदान प्रदान करतं कार्यकर्त्यांची जवळीक त्या ठिकाणी साधत असतं आणि त्याच्यातून एक नवा विचार सोबत घेत आपण यशस्वीपणाने त्या ठिकाणी वाटचाल करत असतो त्या यशस्वीपणाचा वाटचालीचा दिवस म्हणजे आजचा दिवस आहे असं या ठिकाणी यांनी त्यांनी मानतो आहे नऊ एप्रिल हा दिवस आम्ही कधी विसरणार नाही ता ना का अशोक का विसरणार नाही कारण आठ दहा महिन्याच्या नंतर मी इथे आलो मी सगळेजण आपण सोबत आहोत अनेक महिन्याच्या कालावधीच्या नंतर आपण ज्याला एकत्रितपणाने येतो त्याला उद्याच्या भवितव्याची चाहूल मानामध्ये ठेवत आपण काम करण्याची मानसिकता त्या दाखवतो एकदा दादाचा एक भव्य दिव कार्यक्रम झाला आपण यशस्वीपणाने वाटचाल करत असताना निर्णय घ्यायच्या नंतर आपण गरजतलाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं दोन वेळेला राज्यस्तरीय अधिवेशन आपण यशस्वी केलं त्याच्यामध्ये सुद्धा सुधाभाऊ तुमचा सिंहाचा मोलाचा वाटा राहिला एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असताना सुद्धा घेतला आणि दादाच्या नेतृत्वाखाली ज्याला आपण नवा विचार घेऊन स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या विचारधारेवरती काम करण्याची भूमिका एनडीए मध्ये सहभागी होण्याचा करण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला सुद्धा दोन दिवसीय यशस्वी शिबिर आपण या ठिकाणी केलं होतं त्याच वेळेला एक प्रचंड जाहीर सभा कर्जतकरांनी अनुभवलेली होती प्रचंड जाहीर सभा झाली त्या सभेचं दुसरं प्रतिबिंब या मधल्या कालावधीमध्ये या सगळ्या घडामोडीच्या नंतर सुद्धा इतक्याच पद्धतीने टिकून ठेवण्याचं अवघड शोधनुष्य ज्या पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी म्हणून फिलेला आहात ती बाब अत्यंत यशस्वी पद्धतीने होऊ शकते आपण सांगितलं की आदिवासी बांधवांच्यासाठी सांस्कृतिक भवन असावं आता हे दोन महत्वाचे नेते आहेत ने हे मला मार्गदर्शन करतील त्यांना चार मिळालं तर द्यायचं नाही हे एक देणं आणि हे एक देतील ते दोन मिळून जे एक होईल त्या तर तिघांपेक्षा जास्ती मोठं होईल याच्यात माझ्या मनामध्ये काय शंकाच काय कारण नाही पण आदिवासी मानवांच्यासाठी आता तारीख दोघांनी लिहून तेव्हा परत चुकवायची नाही पुढच्या नऊ एप्रिल दोन हजार सव्वीसच्या अगोदर हे आदिवासी भवन झालं पाहिजे आणि त्याच्या उद्घाटनाला तुम्ही आलं पाहिजे हे मला आज या कार्यक्रमाच्या या ठिकाणी सांगायचं आहे संस्कृती विचारधारा उद्याचं भवितव्य केवळ समाजमध्ये एका कांडासाठी त्या ठिकाणी उभा राहणार नाही तर उद्याच्या भविष्याची वाटचाल करण्याच्या साठी काळात जो काय बाजूला राहिला त्याला मुख्य प्रवाहामध्ये आणल्याच्या नंतर त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद वाचण्याची ताकद निर्माण करण्याचं काम आपण सगळे पुढच्या कलादीमध्ये सामुदायिकरित्या करूया एवढं त्याच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी आम्ही त्यांनी सांगू इच्छितोय तुम्हाला माहिती असेल जिरवल साहेब अजितदादाने वारंवार उल्लेख केला अख्ख्या महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तालुक्याचं कार्यालय सर्वात जर काय क्रमांक एक एकच कुठं असेल तर ते सुधाभाऊच्या नेतृत्वाखाली आज कर्जत तालुक्यामध्ये झालेलं <णागे> आहे त्याने अनेकाला उल्लेख केला भगवाचे मी आज या ठिकाणी आपल्याला समाधान वाटावून बोलतो अशाचा भाग नाही अनेक जाहीर क्रमांमध्ये अजितदादा ते बोलतात आणि अजितदादा फारसी कोणाची स्तुती करण्यासाठी प्रसिद्ध आहेत असं नाही बरकटपणाने एखादी चूक असेल ते सांगण्यामध्ये ते त्या ठिकाणी बोलत असतात पण एखादी गोष्ट ज्याला चांगली होत असते त्यावेळेला त्याच्या पाठीवरती शाबासकीचा हात फिरवणारा मोठ्या मानाचा नेता म्हणजे कोण तर दादा आहेत हे मला कार्यक्रमाच्या का निमित्ताने सांगत आहे पण भव्य दिव्य केवळ त्या ठिकाणी इमारत ऑफिस आहे अशाचा भाग नाही तर त्या इमारतीमधून लोकांना सुद्धा भव्य दिव्य पद्धतीची स्वप्न साकार होण्याची ताकद निर्माण करण्याचं कार्यालय म्हणजे माझं कर्ज तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय एवढंच मला आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सांगत आहे जिद्द उमेद पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा याच पद्धतीने तुम्ही सगळेजण चालू ठेवत राहा वारंवार यायचं राहायचं आहे विविध विकास कामाच्या निमित्ताने यायचं आहे आणि पुन्हा एकदा तुम्हाला मी एवढंच सांगू इच्छितो आहे पक्षाची पूर्णपणाची ताकद मगाशी जे काय सगळे वक्ते बोललेत ना ते सगळे इथे बसलं आहे हे जरी कमी झालं असलं तरी हे आहे हे म्हणजे ते जरी कमी झालं ते इथे आहे आणि त्याची जाण आणि जाणीव अजितदादांच्या मनामध्ये सुद्धा निश्चित आहे की एखादा कार्यकर्ता ज्या पद्धतीने पक्षाच्या संघटनेसाठी काम करत असतो नऊ वाजत आले तरी सुद्धा माझ्या माया माय माऊली या ठिकाणी बसल्या एकही माझी माय माऊली या ठिकाणी हल्ली नाही याचा अर्थ सुधा भाऊच्या नेतृत्वाचा प्रचंड विश्वास हा त्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी जागरूकपणाने एक आपला आकाचा भाऊ ज्याला राजकीय भविष्याची वाटचाल करत असतो भगिनींच्या नात्याने त्याच्या पाठीमागे ठामपणाने उभं राहिलं पाहिजे ही मनस्वीपणाची भावना ज्याला माता भगिनींच्या मनामध्ये येते ते नेतृत्व कधी पाठीमागे राहत नसतं ते यशस्वीपणाने पुढची वाटचाल करत असतं तुमच्या स्वभावाचा दुसरा गुण म्हणजे नम्रता आहे नम्रपणाने जमिनीवरती बाब ठेवून जाणारा माणूस कधी राजकारणामध्ये समाजकारणामध्ये अजिबात पाठीमागे जाऊ शकत नाही मी याचा अर्थ काय ज्याला समजायचा असेल त्याने समजावा अजय भगवानचे भर हे सगळे हातले त्यांना समजलं मला काय बोलायचं आहे हाच कायम राहू द्या शेवटी आयुष्यभरामातला हा ठेवा तुम्हाला भविष्यातली उंची गाठण्यासाठी शंभर टक्के उपयुक्त ठरेल त्याच्यात माझ्या मनामध्ये काय शाखा लोक पाहत असतात काय मानसिकतेने कोण काय ठिकाणी काम करत असत कशा पद्धतीने प्रत्येकाच्या मनामध्ये काय पद्धतीने विचारत असतात आणि या सगळ्या गोष्टीचं पाठबळ मोठ्या प्रमाणावरती पाठीमागं मिळालेला असताना ब्याण्णव ब्याची मतं अपक्ष मिळवणं सोपं काम राहू शकत नाही ती ताकद या कालापूरच्या कर्जाच्या जनतेने आपल्या पाठीमागे त्या ठिकाणी उभी केलेली आहे पण पाठीमागे वळून बघता पुढची यशस्वीपणाने माटचाल करा आम्ही सगळेजण आपल्या पाठीमागे निश्चितपणे त्या ठिकाणी आहोत मी एवढंच सांगतो पुन्हा एकदा या तालुक्यामध्ये जावेळेला येईल त्याला तुमच्या आनंदाला उधाण आलेलं असेल असा कार्यक्रमाला मिळत एवढंच या ठिकाणी अत्यंत सांगतो तो दिवस फार लांब नाही एवढंच अशा प्रसंग या ठिकाणी सांगायचा आहे पुन्हा एकदा म्हणजे या सर्व सहकारांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रभावामध्ये अंतकरापासून या ठिकाणी स्वागत करतो मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो रायगड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अतिशय बलशालीपणाने वाटचाल आहे ती या सयाद्रीच्या कोशीत असलेल्या कर्जत खालापूरच्या मतदारसंघापासून ज्या पद्धतीने सुरू राहील ती उद्याच्या भवितव्यामध्ये महाराष्ट्राचा कानाकोबऱ्या चांद्यापासून बांध्यापर्यंत निश्चितपणे त्याचे प्रतिबिंब उमटतील एवढा विश्वास प्रदेशाध्यक्षांना त्या ठिकाणी व्यक्त करतो पुन्हा एकदा अंत्यकाळापासून आपल्या सर्वांचं स्वागत जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्र